आज आपण आहोत घाणेगाव, तालुका घनसावंगी आणि आज आपण नुजूड सीडचे नवीन दिलेले वाण यावर्षी विजेता 858 या वाणाचे पीक पाहणी करणार आहोत. तर या वाणाचं मी आपल्याला या ठिकाणी थोडक्यात गुणधर्म पहिले सांगू इच्छितो की हा वाण लवकर येणारा आणि रोग व किडीला अतिशय कमी बळी पडणारा वाण आहे. यामध्ये कमी दिवसामध्ये अधिक बोंडे व पाती धारण करण्याची क्षमता आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, या वाणाची लागवड जी आहे ही 10 जून रोजी झालेली आहे, म्हणजे आज याला 65 दिवस कंप्लीट झालेले आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत शेताचे मालक अमोल भाऊ पण आहे, त्यांना विचारू हा वाण त्यांना कसा वाटला. तर अमोल भाऊ, यावर्षी तुम्ही कापसाचे किती पॅकेट लावलेत?
नमस्कार, माझ्याकडं शेतामध्ये टोटल पॅकेट 13 आहेत आणि त्याच्यामध्ये हा न्यूजूड सीड्सचा विजेता 858 वाण आहे. हा एकच पॅकेट आहे, हे मी यंदा लावलेलं आहे. तर सगळ्या वाणापेक्षा ह्या वाणाला सर्वाधिक बोंड आहेत. तसं म्हणलं तर आता दुप्पट बोंड आहेत. त्यांना जर 10 असले तर याला 20 बोंड आहेत. आणि कांद्यासाठी सगळ्यात पटकन रान रिकाम होण्यासाठी हा वाण चांगला आहे.
अमोल भाऊ, याच्यामध्ये रोग व किडीची प्रतिकारशक्ती तुम्हाला कशी वाटते?
चांगली आहे, फवारणी कमी लागती. याला दोनच फवारण्या झालेल्या आहेत.
आपण या ठिकाणी बघू शकता, याच्यामध्ये या पानावरती अतिशय लव आहे. केसाळ पानं असल्यामुळे याच्यामध्ये येणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक अतिशय कमी येतो. म्हणजे आपल्याला फवारणीमध्ये सुद्धा हा जर वाण लावला आपण तर या ठिकाणी आपल्याला फवारणीच्या मध्ये बचत होऊ शकते. धन्यवाद.